Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
परंडा विधानसभा मतदारसंघाच्या राजकारणात मोठा भूगोल बदलल्याचं चित्र आहे. शिवसेना फुटीनंतर अनेक राजकीय उलथापालथ अनुभवलेल्या या मतदारसंघात आता महायुतीच्या नेत्यांच्या भेटीने आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांची समीकरणे स्पष्ट होऊ लागलेत. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये प्रवेश केल्यानंतर अवघ्या काही दिवसातच माजी आमदार राहुल मोटे यांनी शनिवारी भाजपचे ज्येष्ठ नेते आणि माजी आमदार सुजितसिंह ठाकूर यांची त्यांच्या संवाद निवासस्थानी सदिच्छा भेट घेऊन एक प्रकारे राजकीय बॉम्ब टाकला. माजी आमदार ठाकूर यांनी अत्यंत आत्मीयतेने मोटे यांचे शाल पुष्पहार घालून स्वागत केले. या सत्कार सोहळ्याचे छायाचित्र सोशल मीडियावर तुफान व्हायरल होताच परंड्याच्या राजकीय वेधशाळेत मोठमोठी वादळे उठली आहेत. विशेष म्हणजे राहुल मोटे यांनी नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट कडून अवघ्या पंधराशे मतांनी निसटता पराभव अनुभवला होता. तरी देखील त्यांनी तात्काळ शरदचंद्र पवार गटाच्या तुतारीची साथ सोडत अजित पवार गटाचे घड्याळ हाती बांधले आहे. त्यांचा हा निर्णय परंडा परिसरातील शरद पवार गटाला मोठा राजकीय झटका मानला जातोय. नगर परिषद, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकांचे पडघम वाजू लागले असताना महायुतीचे दोन मातब्बर नेते एकत्र आल्याने अनेक राजकीय अर्थ काढले जात आहेत. राजकीय विश्लेषकांच्या मते ही भेट केवळ सदिच्छा नसून परंडा विधानसभा मतदारसंघात स्थानिक पातळीवर भाजपा आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांनी एकत्र येऊन निवडणूक लढवण्याच्या व्यूहरचनेची ही नांदी आहे. माजी आमदार सुजितसिंह ठाकूर आणि राहुल मोटे यांच्यासारखे नेते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर संवाद साधत असल्याने राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि भारतीय जनता पक्ष परंड्यात एकला चलोरेची भूमिका न घेता एकत्रित ताकदीने विरोधकांना आव्हान देणार असल्याचं स्पष्ट संकेत मिळत आहे. ही भेट परंडा विधानसभा मतदारसंघातील भविष्यातील राजकारणाची दिशा आणि महायुतीच्या स्थानिक आघाडीचे स्वरूप कसे असेल यावर प्रकाश टाकणारी ठरली आहे. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.